रत्नागिरीतील मुंबई गोवा महामार्गावरची ठप्प झालेली वाहतूक आता सुरू झाली आहे. खेडमधील बोरघर इथे मुंबई गोवा महामार्गावर आलेलं पाणी ओसरलंय. जोरदार पावसामुळे मुंबई गोवा महामार्ग ठप्प झाला होता, तरीही जीव धोक्यात घालून वाहन चालक रस्ता पार करताना यावेळी दिसून आले. रत्नागिरीतील नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे, तर खेडमधील बाजारपेठेतील सखल भागात पाणी साचलंय. यामुळे खेड शहरातील 177 नागरिकांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. तसंच प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रायगडमधील महाडच्या गांधारी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे महाड शहरातील रायगडच्या रस्त्यावर पुराचं पाणी आलंय. दरम्यान एनडीआरएफच्या जवानांनी महाडमधील पूर परिस्थितीची पाहणी केली, तर शहरातील सखल भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. कुंडलिका नदीचं पाणी इशारा पातळीवर गेलंय. नगरपालिकेनं दवंडी पिटवून सावधानतेचा इशारा दिलाय. नदीवरील जुन्या पुलावरून पाणी वाहू लागलंय, त्यामुळे जुना पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय. बॅरिकेटिंग करून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. रत्नागिरी चिपळूणमध्ये मुसळधार पावसामुळे सवतसडा धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाच्या पायथ्याशी हा धबधबा आहे. जोरदार पावसामुळे हा धबधबा प्रचंड वेगानं वाहतोय, त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना धबधब्यावर न जाण्याचं आवाहन केलंय. राजापूर शहराजवळील कोदवली आणि अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जोरदार वाऱ्यासह पाऊस सुरू आहे, त्यामुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झालाय. तर नगर परिषदेकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. ठाणे जिल्ह्यातील वाशिंदच्या बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर पावसाचं पाणी साचलं. रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यानं वाहतूक कोंडी झाली. याच भागातील मुंबई नाशिक महामार्गाला लागून असलेल्या येवई इथल्या घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. भिवंडी शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण शहरात पाणी साचलं. भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नजराणा सर्कल या परिसरात 2.5 ते 3 फुटांपर्यंत पाणी साचलं होतं. तर खाडी किनारी असलेल्या ईदगाह या झोपडपट्टीमध्ये 4 फुटापर्यंत पाणी साचल्यानं नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. कल्याण तालुक्यातील काळू नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे नदीजवळच्या 10 ते 12 गावांचा शहराशी संपर्क तुटलाय.
ठिकाणी आपण बघत आहोत की जाणारे या पलीकडच्या गावातील नागरिक या ठिकाणी पूल ओसरण्याची वाट पाहत आहात.
नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत.
आपण गेली.
नागरिक पुलावरील पाणी ओसरण्याची वाट पाहत आहेत. उल्हास नदीच्या पाणी पातळीत पावसामुळे वाढ झालेली आहे. सुरक्षेच्या कारणासाठी कल्याण नगर मार्गावरील रायता पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. कल्याणला येण्यासाठी गोवेली टिटवाळा मार्गाचा वापर करण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. वसई विरारमधील सखल भाग जलमय झालाय. पावसानं उसंत घेतली असली तरीही साचलेलं पाणी कायम आहे. विरार पश्चिमेचा विवा कॉलेजचा परिसर, गोकुळ टाउनशिप, आगाशी रोड, नालासोपाऱ्यातील तुळींज आचोळे रस्ता, गालानगर परिसरात पाणी साचलेलं आहे.
पालघर जिल्ह्याच्या वाडा भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे वाडा मनोरमधील वरले रस्ता पाण्याखाली गेलाय. यामुळे पुराच्या पाण्यात रुग्णांना घेऊन जाणारी रुग्णवाहिकाही अडकून पडली. दरम्यान स्थानिकांच्या मदतीनं अँब्युलन्स बाहेर काढण्यात आली. वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाले ओसंडून वाहत आहेत. लेंढी नदीला पूर आलाय तर एरंडा गावाजवळील पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे वाशिम राजकीही मार्ग बंद झालेला आहे. नदी नाल्यालगतच्या शेतात पुराचं पाणी गेलंय, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. शहरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर हवामान विभागानं पुढील 24 तासात चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय.
हा, बरोबर आहे. पाणी
मुंबईत मुसळधार पावसामुळे चुनाभट्टीत एका घराची भिंत कोसळली. खजुरी भट्टी विभागातील गोविंद शेठ चाळीत ही दुर्घटना घडली आहे. सुदैवानं घर बंद असल्यानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानगरपालिकेनं धोकादायक इमारतीची सूचना इथे लावली आहे. विरारच्या कारगिल नगर भागात चाळीतील खोली कोसळली. जयदीप शाळेमागच्या नाल्या शेजारी असलेल्या चाळीतील ही जीर्ण खोली होती. त्यात कुणीही राहत नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली. नागपूरच्या नागनदीजवळच्या तुळशीबाग स्वामी समर्थ केंद्राची संरक्षक भिंत कोसळली आहे. सतत पाऊस सुरू असल्यानं ही भिंत भोसलेकालीन होती जी कोसळली. यावेळी मंदिरात भक्त नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे लाखांदूर ते पवनी मार्गावरील जुनोना गावाला जोडणारा रस्ता खचलाय. त्यामुळे 5 ते 6 गावांचा संपर्क तुटलाय. शेतीच्या कामासाठी जाणाऱ्या मजुरांना आणि नागरिकांना जीव मुठीत घेऊन वाट काढावी लागते. परभणीतील जिंतूर रोडवरील विसावा कॉर्नर ते कॅनलवरील पुलापर्यंतचा रस्ता खराब झालाय. रस्त्यावर नगरपालिकेच्या नाल्याचं पाणी येऊन चिखल होतोय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. गुहागरच्या समुद्रात जोरदार वाऱ्यामुळे मच्छीमारांची बोट बुडाली. या बोटीत 3 खलाशी होते. तिघांनाही वाचवण्यात यश आलं. बोट दुरुस्तीसाठी नेत असतानाच वाऱ्यामुळे समुद्रात ती उलटली. लोणावळ्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. भुशी धरणात पाण्याचा प्रवाह वाढलाय. त्यामुळे पर्यटकांना धरणाच्या पायऱ्यांवर जाण्यास बंदी घालण्यात आली. कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून स्थानिक जीवरक्षक आणि पोलिसांकडून ही खबरदारी घेण्यात आली. जुन्नर तालुक्यातील कुकडेश्वराचा परिसर निसर्ग सौंदर्यानं खुलून गेलेला आहे. या ठिकाणचा हिरवागार निसर्ग बहरलाय. त्यावर जणू धुक्याची चादर पसरली आहे. सोसाट्याचा वारा आणि पावसाची संततधार हे सगळं विलोभनीय दृश्य मन मोहून टाकणार आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत भाजपची बैठक बोलावण्यात आली. महाराष्ट्राचे प्रभारी आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, सहप्रभारी तसंच केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव दोघेही बैठकीला उपस्थित राहणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठीच्या रोडमॅपसह जागावाटप आणि मित्रपक्षांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. नागपूर विमानतळावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं भाजप महिला कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. ओबीसी ईडब्ल्यूएसच्या मुलींसाठी मोफत शिक्षण योजना आणल्याबद्दल त्यांचं औक्षण करत आभार मानण्यात आले. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत जनसन्मान महामेळावा पार पडला.
आहे.
या मेळाव्याला अजित पवार गटाचे सर्व आमदार खासदार उपस्थित होते.
जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो.
लाडकी बहीण योजना तसंच इतर योजनांचा दाखला देत महायुतीचं सरकार जनसामान्यांच्या कल्याणासाठी तत्पर असल्याचं अजित पवार म्हणाले.
शब्दाला पक्का असणारा विकास.
बारामतीतील महामेळाव्यात छगन भुजबळांनी नाव न घेता शरद पवारांवर आरोप केला. बारामतीतून फोन आला आणि विरोधकांनी बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं भुजबळ म्हणाले.
कुठले कार्यक्रम राबवणार आहोत.
मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं अजित पवारांना दिलेल्या क्लीन चिटला आव्हान देत 7 सहकारी साखर कारखान्यांनी सत्र न्यायालयात निषेध याचिका दाखल केल्या आहेत. या याचिकांवर 25 जुलैला सुनावणी होणार आहे. विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर रयत क्रांती संघटनेचे नेते सदाभाऊ खोत यांचं सांगलीच्या इस्लामपूरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. भर पावसात कार्यकर्त्यांकडून हत्ती घोड्यांसह सदाभाऊ खोतांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेश राज्यातील परस्पर सहकार्य वाढवून विकास कसा साधता येईल यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. यावेळी केंद्रीय मंत्री राममोहन नायडू आणि खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित होते. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वरळी हिट अँड रन प्रकरणातील पीडित नाखवा कुटुंबाची भेट घेतली. या कुटुंबाला न्याय देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतोय असं त्यांनी यावेळी म्हटलं. पंढरपुरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विठुरायाच्या पदस्पर्श दर्शन रांगेतील वारकऱ्यांची भेट घेत त्यांच्याशी संवाद साधला. यात दर्शन रांगेतील सुविधा, पिण्याचं स्वच्छ पाणी, स्वच्छता तसंच आरोग्य सुविधा याबद्दल मुख्यमंत्र्यांनी वारकऱ्यांशी चर्चा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पंढरपूरमध्ये बुलेट सफारी केली. त्यांनी बुलेट गाडीवर बसत आषाढी यात्रेच्या तयारीची पाहणी केली. आमदार समाधान आवताडे यांच्या गाडीवर बसत भर पावसात मुख्यमंत्र्यांनी ही पाहणी केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी चंद्रभागा नदीच्या वाळवंटाची पाहणी केली. यावेळी त्यांनी चंद्रभागेच्या पात्रात उतरून नदीचं दर्शन घेतलं तसंच पवित्र चंद्रभागेचं तीर्थ मस्तकी लावून प्रार्थना केली. वारकऱ्यांसोबत टाळ वादनही केलं. चंद्रभागा नदीच्या स्वच्छतेसाठी प्रशासनाला सूचनाही दिल्या. पुढच्या वारीला पांडुरंगाची महापूजा महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री करेल असं वक्तव्य आमदार राजेश टोपे यांनी केलंय. तसंच विठुरायाच्या मनात असेल तर मी देखील पूजा करू शकतो असंही त्यांनी म्हटलंय.
धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील कुंथलगिरीचा पेढा राज्यातच नाही तर जगभर प्रसिद्ध आहे. यंदा पहिल्यांदाच आषाढी वारीच्या निमित्तानं कुंथलगिरीतील हा जगप्रसिद्ध पेढा पंढरीला जाणार आहे. 10,000 किलो पेढा प्रसाद म्हणून वारकऱ्यांना मिळणार आहे. मनोज जरांगेंनी अजित पवार आणि फडणवीसांवर गंभीर आरोप केले आहेत. अजित पवारांचे 2 ते 3 मंत्री मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत, तर मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून फडणवीसांचा दबाव आहे, असा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. मनोज जरांगे नावाच्या भूताला बाटलीत बंद करून अरबी समुद्रात फेकून द्या, असं वादग्रस्त वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलंय. मराठा तरुणांच्या आत्महत्येला जरांगे जबाबदार असल्याचा आरोपही हाकेंनी केलाय. लातूरमध्ये धनगर समाजाचं आंदोलन मागे घेण्यात आलं. धनगर आरक्षणासाठी अनिल गोयकर आणि चंद्रकांत हजारे यांच्या उपोषणाच्या 16व्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी या उपोषणाची दखल घेतली. कार्यवाहीच्या आश्वासनाचं पत्र दिल्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या 15 दिवसापासून बंद आहे. खरेदीदारांनी शेतमाल खरेदी केल्यानंतर 24 तासात पैसे द्यावे या मागणीसाठी आडते आंदोलन करतायत. जे खरेदीदार लिलावात उतरणार नाहीत त्यांचं लायसन्स रद्द होण्याची शक्यता आहे.